नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
फ्लॅश.
मित्रांनो, अ, आजचं जे चोराडे मैदान खऱ्या अर्थानं गाजवलं ते हिंद केसरी स्वामीनं. अ, दादा नमस्कार, काय आनंद आहे आज बरेच दिवसानंतर अ, गुलाल लागलाय आणि अ, प्रतीक्षा होती आणि आज स्वामीनं सिद्ध करून दाखवलं.
नमस्कार.
स्वामीच्या डोळ्यातून आज अश्रू निघताय, तुम्ही पाहत असाल. म्हणजे मालकाचं अ, एक प्रकारे त्याच्या पण मनात जिद्द होती की आज काहीतरी करून दाखवायचं.
पहिल्यांदा तुमच्या सर्व यूट्यूबरचं मी धन्यवाद मानतो की तुमचं या बैलावरचं प्रे प्रेम कधी कमी झालेलं नाही आणि असंच प्रेम तुम्ही ठेवा.
हा.
आणि आज असं म्हणजे ठरवून आम्ही आल्यासारखं झालो होतो की आज पायऱ्याला पायरा चांगला आहे आणि जेणेकरून म्हणलो फायनलला गाडी राहायचे चान्सेस आहेत जास्त, म्हणून आम्ही मैदान निवड. काल खरं बैल अंगापूरला पाहणार होता हाहीच गाडी, पण यांनाही जवळ आहे चोराचं मैदान आणि इथं मैदान एकदम करेक्ट होतं, त्याच्यामुळं आम्ही या मैदानाचं मग नियोजन केलं आणि मी इकडे गाडी पळवली.
अ, दादा, अ, स्वामीकडे असं पाहिल्याकडे वाटतं की बाबा स्वामी खरंच जिद्दीपोटी तुमच्यासाठी पळतो असं वाटतं कधी कधी. कारण अ, म्हणजे अ, ज्यावेळेस अ, प्रतिष्ठापनाला असते त्यावेळेस अ, खरंच तुमची मनापासून इच्छा असते, स्वामी कधी नाराज नाही करत तुम्हाला.
नाही, आत्तापर्यंत बैलांना कधी नाराज केलेला नाही आणि बरीचशी बैलं अशी आहेत की त्याच्या गायामध्ये पळून चांगल्या नावारूपात पळतात आणि आम्हाला आत्तापर्यंत त्यांना कधी नाराज केलेलंच नाही. आणि अं, महत्त्वाचं म्हणजे पावसाळ्यात बैल आपला पळत नाही.
बरं,
मग अं, पावसाळ्याचा सीझन आपला जवळपास अं, हिवाळ्यापर्यंत एक दोन अडीच महिने बैल आपला ग्रीप पकडत नाही, कारण पावसाळा त्याला पळा पळायचं मन लचकल्यामुळं. आणि याचं एक अं, वेगळं कारण म्हणजे काय, पळण्यापेक्षा आजार पण ह्याच्या पाठीमागं म्हणजे लागणं, दुखापती याला जास्त होतात, त्याच्यामुळं आम्हाला जपून नियोजन करायला लागतात. आणि इथनं पुढं बैल अं, चांगला पळतो ड- पूर्ण पावसाळ्यापर्यंत, म्हणजे हा सीझन बैला चालू झाला आता.
म्हणजे आत्ता खरं हे त्याची म्हणजे स्टार्टिंग झाली म्हणावं लागले एक प्रकार.
हो, स्टार्टिंग झाली, कारण गेल्या वर्षी पायाला दुखापत झालेली पुसेगावचं मैदान झाल्यानंतर, त्याच्यामुळे पूर्ण उन्हाळाभर बैल बसून होता, कारण त्याच्या पायाला भरपूर जोरात लागलेलं मैदान पुसेगाव झाल्यानंतर तुम्ही पण बघितलेलं.
हा, बरं, हम्म, बरं.
मग तिथून बैल जवळपास पाच सहा महिने गॅपवरच होता. नंतर मग पावसाळा चालू झाला, मग आता जवळपास आता उन्हा हे हिवाळा चालू झाल्यानंतर बैल चालू आहे, रुटीनला येतो. मग आता त्याचं व्यायाम बियाम सगळं चालू आहे, ओके.
अ, दादा, हे फक्त फक्त स्वामीचं यश नसून संपूर्ण टीमचं यश आहे, कारण अ, घरी पण जल्लोष सुरू असेल आत्ता सध्या आणि अ, महेश दादांचं पण अ, खुश खुश झालेले, अ, ताई पण खूप खुश झाले असतील. काय आनंद आहे आज?
आज हा खरं तर चार महिन्यात आम्हाला गुलाल आहे.
हा,
म्हणजे आम्ही जायचो, तुम्ही बघायचा थोडक्यात मार खा किंवा सेमीला गाडी कडन लाग, म्हणजे व्यत्यय प्रत्येक मैदानाला काही ना काहीतरी यायचं. म्हणजे स- बैलाच्या सुट्टी मेकरकडून रफिक भाईकडून कधी प्रॉब्लेम येत नाही सुट्टीला, पण इमर्जन्सी केसला दुसरा बैल असेल, तो बाहेरनं पळणार असेल किंवा आदत वासरू असेल, त्यांच्याकडून प्रॉब्लेम शक्यतो व्हायचे.
बरं,
मग आज आम्हाला चार महिन्यांना गुलाल, या गुलालाचं महत्त्व आम्हाला पहिल्यापासूनच माहीत आहे. जर सीझनला आम्हाला हा कठीण फेज तीन चार महिन्याची येतेच आणि त्यातनं हो, पण बैल कधी आम्हाला जिद्द हरवून देत नाही.
येतेच त्याच म्हणजे आता एक प्रकारची सवय झाली म्हणावं लागेल. हा.
दोन मैदानामध्ये आम्ही त्याचं बघितलं, दोन्ही मैदानामध्ये आता महिन्याचं मैदान झालं, एक नंबर तासावरनं गट काढला, पुन्हा सेमी लागला आमचा सात नंबर आठ नंबर तासावर, विंगच्या मैदानामध्ये एक नंबर तासावरनं गट काढला आणि सेमीला कडनं, म्हणजे दोन तीन मैदानामध्ये आम्हाला कळालं की बाबा पुढचं एखादं मैदान आपलं आता नियोजन खट्ट झालं की करून दाखवणार शंभर टक्के.
बर. हम्म. म्हणजे तो करून दाखवणार असं ते माहीतच होतं एक प्रकारे.
आणि त्यात आम्हाला साथ लागली अक्षय ड्रायव्हर हरपळवाडी, आमचे जेव्हा आदतमध्ये स्वामी होता त्यावेळेस एक नंबरला बैल नेणारे हेच गुलालाचे बादशाह.
अं, दा बर. गुलालाचे बादशाह. हा, कारण फायनल बघतो मी मैदानामध्ये, ह्यांची मुलाखत घेऊयातच आपण, कारण अं, नाव निघतच अक्षर ड्रायव्हर हरपळवाडीकर, बरोबर ना?
हो, असते असते.
फायनलला नाव असतेच हे कायम.
कारण काय अं, भरपूर ड्रायव्हर आहेत ह्याच्यावर बसणारे, पण आता हे तीन चार मैदानाला मी यांना बोलवतोय.
हा. अं, दादा स्वामी पळत होता अं, तरी अं, या चार महिन्यामध्ये भरपूर म्हणजे नाराजी पत्करली गेली, मैदानात येत होता तुम्ही, जात होता घरी, अं, त्यावेळेस असं वाटायचं का की बाबा अं, कधीतरी एक दिवस येणार शंभर टक्के, आणि आज तो दिवस आलेला आहे?
हम्म. नाही, दिवस हे बैल दाखवतो आम्हाला.
हा.
आणि तुम्ही पण जवळ ना जवळपास तुमचा यूट्यूबचं चॅनल चालू आहे पण तुम्ही बघितलाय, लहानपणापासून तुम्ही पण बैल बघत आलाय.
बर.
सीझनमध्ये बैल शक्यतो रिवर्स कधी घेत नाही, म्हणजे पुढं जात असतो.
हम्म.
पण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रत्येक बैलाच्या ह्याच्यामध्ये मालकाच्या ह्याच्यामध्ये चढाओढ असते. त्या चढाओढमध्ये तुम्ही कुठल्या पद्धतीनं पुढं जाताय त्याच्यावर डिपेंड भरपूर असते. आणि आम्हाला माहीत आहे चार महिने ही आमची आज गँग कमी आहे, हळूहळू कमी व्हायला लागलेली, आता इथनं पुढं पुन्हा गँग आमची वाढेल. कारण आम्हीच बोलवायचं नाही, कारण आमचा बैल आम्हाला माहीत आहे चार महिने पाळणार नाही. मग बिनकामाचा एखाद्याचा उद्योग सोडून त्याला बोलवणं आपल्याला हे करत.
बर.
आता इथून पुढं टपा बसून पण येणार
दादा चरेगावचं नाव घेतलं की स्वामीचं नाव निघतं, कारण अं, एक प्रकारे अं, चरेगाव गावला ओळख आहेतच, परंतु कुठेतरी एक स्वामी वैशिष्ट्य निघतं, काय काय सांगाल त्याबद्दल?
नाही. बैलांना आमचं नाव म्हणजे समालोचक असतील, विकास जगदाळे सर असतील, सुनील मोरे असतील, किरण बिशे, रणजित बनसोडे, म्हणजे या बैलाला त्यांनी शून्यातनं वर येताना बघितलं आहे. जवळपास आदतमधल्या एक नाही म्हटलं दहा ते पंधरा सेमी याच्या कडनं आहेत उजवीनं बाहेरनं, म्हणजे भरपूर त्यानं त्रास आणि खडतर प्रवास त्यानं केलेला आहे.
बरोबर.
त्याच्यामुळं आणि बैल जाईल तिथं आम्हाला किंमत भेटते. आज चार महिने आमचं नाव पुकारलं जात नव्हतं, आज पुन्हा त्या नावाला पुन्हा नव्या रूपानं उत्साह आला आणि नाव आज पुन्हा एकदा चर्चेत आलं. आणि चर्चेत बैल स्वामी म्हणले की चरेगाव, चरेगाव म्हणले की स्वामी, आणि स्वामी म्हणले की सरपंच महेश माने ही जुळलेलं समीकरण आहे.
चर्चेत आलं. हे समीकरण जुळून येतच शंभर टक्के.
त्याच्यामुळं आम्हाला बैला बैलाचा अभिमान आहे आणि कायमस्वरूपी राहणार.
आता सध्या पायाची जखम कशी आहे त्याची आता, म्हणजे अं, पाय?
नाही, पाय रिकवर झालाय आता, आता काय मागच्या पायाला काय अडचण नाही.
हा. बर. आता या काळामध्ये कशा पद्धतीने ट्रीटमेंट वगैरे कशी करून घेतली काय?
नाही, बैलाला आता जवळपास आहे का नाही, पावसाळ्यामध्ये वैरणमध्ये आमच्याकडून बदल झाला, त्याच्यामुळे सर्दी बैलाच जात नव्हती.
बर.
मग आम्ही बेडगचे डॉक्टर आहेत, माळे डॉक्टर आणि आपले पवार डॉक्टर चचेगावचे, त्या दोघांच्या कंबाईन ट्रीटमेंटमध्ये बैल असतो.
हम्म.
पण जवळपास जूनपासून बैलाला एक गोळी पण नाही अंगदुखीवरची, एक गोळी पण नाही, पूर्ण नॅचरली गोळ आहे त्याला, रतिबामध्ये बदल आहे ती.
म्हणजे पूर्ण आता नॅचरली सुरू आहे पूर्ण. बर.
आणि चार पाच प्रकारचं कडधान्य त्याला आम्ही मिक्स करून घालतोय. त्याच्यामध्ये त्याचा आम्ही फिटनेस त्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन वाळकी वली वैरण मिक्स करून आम्ही आत्ता त्याचा फिटनेस मेंटेन करतोय.
आज पळ पाहिला मी गटाला, सेमीला आणि फायनलला जे स्पीड गटाला होतं तेच स्पीड म्हणजे ज- ज्या अ, पद्धतीने तो पळाला आणि अ, तब्येतीमध्ये पण बराचसा फरक अ, जाणवतोय आता सध्या.
बैलाच्या तब्येतीमध्ये फरक आहे. आणि काय आहे, अलीकडल्या दोन तीन फाट्या त्यांना थोडे एकर आहे म्हणजे उजवीच्या बैलाला, त्याच्यामुळे आदतला घेऊन पळणं म्हणजे गाडी जरा प्लस मायनस किंवा डा दळू शकते. मग त्याच्यामध्ये ड्रायव्हरचं कंट्रोल त्या गाडीमध्ये आणि पळण्यामध्ये आम्हाला अपेक्षा होती की एक नंबर, पण गुलाल सगळ्यात महत्त्वाचा आहे. गुलाल भेटला, आम्ही त्यातच खुश आहे. एक नंबर काय नंबर रोज होत होत राहतात.
अ, दादा, मागच्या वर्षीची आठवण म्हणजे ते काय अक्षरशः म्हणजे तुमच्यासाठी म्हणजे एक सुवर्ण क्षण होता, ज्या गुलालासाठी अ, बैलगाडी मालक म्हणजे त्यांच्या आयुष्यभर धडपडत असतात आणि आपल्या बैलानं ते कुठेतरी अ, ते यश संपादन करावं अशी बैलगाडी मालकाची इच्छा असते, ते करून दाखवलेलं मागच्या वर्षी.
हो,
डबल हिंद केसरी व्हायची अपेक्षा आहे का यावेळेस?
डबल हिंद केसरी खरा तो झालेला आहे याला तुमच्या माळशिरसच्या मैदानाला बैलपोळ्याच्या.
बरोबर, पुसेगावचं डबल हिंद केसरी म्हणतो मी,
आणि पुसेगावचं कसं आहे, शेवटी तो आनंद पैशामध्ये किंवा कशातच व्यक्त करता येत नाही. आणि सेवागिरी महाराजांचं त्या मैदानाचं कसं आहे, तुमच्या नशिबात जर असलं तरच तो गुलाल लाभला जातो. आणि आमचं नशीब मोठं मानलं जातं की आमचा पहिल्यांदा बैल त्या मैदानाला गेल्या वर्षी पळला आणि फायनल राहिला. त्यामुळं महाराजांच्या बाबतीत किंवा त्या मैदानाच्या बाबतीत जेवढं काय बोलेल तेवढं कमीच आहे.
कमीच आहे,
आणि आम्ही पूर्ण तयारीनं आहे, तयारी आम्ही करून घेऊ. शेवटी नशिबात जर असलं तर शंभर टक्के ते होईल.
पुन्हा एकदा शक्य होईल ते.
हो, आणि सगळ्या बैल मालकांना येणाऱ्या पुसेगावच्या मैदानासाठी आमच्यातर्फे खूप शुभेच्छा.
दादा, या काळामध्ये बऱ्याचशा अडचणी अं, गेल्या असं कानावर पडलं माझ्या, कारण अं, बरीचशी वायदी प्रकरण झालं, परत अं, पायऱ्याची अडचणी झाल्या, काय काय झालं?
नाही, अडचणी पायऱ्याला मला भरपूर आल्या.
हा,
आणि तुम्हाला आज ओपन सांगतो, मी फक्त ह्या बैल मालकालाच फोन केला होता, म्हणजे आज जो पळला त्यालाच.
बर,
मी या चार महिन्यामध्ये असा एकही मालक नाही की त्याला मी बैलासाठी फोन केला. जरी याच्या नाही म्हणजे कसं आहे माहिती आहे का, बरीच जण आहे ती बैल आपल्याला शब्दावर देऊ शकते ती, पण ज्यावेळेस आपला बैल पळतो ना त्या लेवलला त्यावेळेस त्यांना फोन करा, म्हणजे त्यांना बैल देताना ही वाटत नाही.
का बरं, हिचं कारण काय?
पण तुम्ही तुमचा बैल जर कम्पॅरिझन दुसऱ्यांच्याबरोबर करायला लागला, तो आत्ता चर्चेत आहे बैल, आणि त्याला जर तुम्ही लगेच बैल मागायला लागला तर तो पण म्हणणार याला आत्ता म्हणजे गुलाल आहे का बैल, किती स्पीड लावतोय, म्हणजे त्याचं गणित पुढच्या दोन तीन मैदानाचं पि विस्कटलं जातं. मग ज्यावेळेस तुम्ही एखाद्याला बैल मागताय ना त्यावेळेस आपला बैल कुठं पळतोय हे महत्त्वाचं बघितलं पाहिजे. मी खरंच चार महिन्यामध्ये कुठल्याही एक नंबरच्या बैलाला फोन केलेला नाही.
किती जवळचे संबंध असले त्यांच्यावर आम्ही चार चार पाच पाच वेळा बैल आमचा पळलाय, फायनल राहिलाय. पण या सीझनमध्ये आत्ता या चार महिन्यात मी कुणालाच कधी फोन लावत नाही आणि लावलाही नसता. मग इथून पुढं आपलं ट्राय करायचं.
अक्षय ड्रायव्हर आहेत, अक्षय ड्रायव्हर आहेत आपल्यासमोर. ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
काय आनंद आहे आजचा, स्वामीनं गुलाल पटकवलाय आणि मालकांनी जो जो विश्वास तुमच्यावरती दाखवलेला तो तुम्ही आणि स्वामीनं पण सार्थ करून दाखवला आज.
हो, स्वामी कधी पण असं ईर्ष्येत असलं की स्वामी नाराज करत नाही कधी.
हा.
गाडी पण चांगली पळाली आणि झालं चालेल.
अ, तरी अ, आता दादा म्हटले तसं अ, पायाला त्याची जखम झालेली, आता काय सुधारणा वाटते आणि पळण्यामध्ये काय फरक जाणवतोय आता सध्या?
हो, आता मी तीन मैदान बैल हलतोय.
हा.
पहिल्या मैदान, दुसऱ्या मैदान, जसे जसं जसं स्पीड वाढतेच, स्पीड कमी काय येणार झाले.
बर बर
आता इथं जरा कटनाच्या इकडच्या आमच्या इकडची मैदानं मातीची चालू झाली की विषय संपला.
म्हणजे कराड भागातली, त्या भागातली.
कराड बागेत तिकडं काय विषय नाही.
हा. अ, दादा, अ, नियोजन अ, बऱ्यापैकी झालंय का, कसं काय सुरू आहे पुसेगावचं वडकीचं?
माझं आजच्याच फक्त मैदानाचं नियोजन झालेलं आहे.
हा
माझी इथनं पुढची कुठली मैदान नियोजन झालेलं नाही.
हा.
फक्त कसं आहे, बैल किती पद्धतीने पळतो आणि कुठल्या पद्धतीने नियोजन करायचं याच्यावर सुरू आहे.
त्यानुसार अ, सुरू आहे आता सध्या.
म्हणजे नियोजन मी पुढची करत नाही का, तर समजा एखाद्या मैदानामध्ये बैलाला लागतं, मग ती पुढच्याला फसवल्यासारखं होतं की मुद्दाम आपल्याला बैल देत नाहीत.
हम्म. बर.
मग त्यापेक्षा एका मैदानात नियोजन करायचं, पुढचं पुढं बघायचं.
अ, आता कुठल्या मैदानात दिसेल स्वामी आपल्याला? वडकीला पळणार आहे का सतराला?
सतराला नाही बैल पळणार आता, शक्यतो कमी ह्याच्यामध्येच मी बैल आणतो बैल आणतो
बर. आरामावरतीच जास्त म्हणजे, आणि सत्तावीसला डायरेक्ट पळेल.
सत्तावीसला म्हणजे आता दोन दोन मैदान त्याच्या आधी मै- बैल पळत.
बर.
बघूया आता पुढं कसं कसं होतं त्याच्यावर.
चालतंय, धन्यवाद दादा. आणि नक्कीच स्वामी आतापर्यंत तुमचं नाव राखलेलं आहे आणि इथून पुढे पण तुमची म्हणजे तो इच्छा सर्व पूर्ण करत आलेला आहे आणि इथून पुढे पण करत राहील हीच अपेक्षा करतो.
धन्यवाद. होय.
धन्यवाद.